बातमी आहे कासार बालकुंदामधून. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्त कासार बालकुंदा, तालुका निलंगा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिवशंभू मावळ्यांनी यात मोठा सहभाग नोंदवला. या शिबिरात कासार बालकुंदा परिसरातील जवळपास चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. आजच्या पिढीला छत्रपती संभाजी महाराजांच्या त्यागाची जाणीव करून देणे गरजेचे आहे. ही संकल्पना मान्य करून शिवसेवक प्रतिष्ठान हिंदुस्थान लातूर विभाग जिल्हा अध्यक्षा शिवकन्या मयुरी मल्लीनाथ जायप्पा व कासार बालकुंदा येथील ग्रामस्थ मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील शिवशंभू रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवारी तारीख पाच रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सध्या सबंध महाराष्ट्रात श्री छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास साजरा करण्यात येतोय. तरुण पिढीत धर्मवीर संभाजी महाराजांचे कायम स्मरण राहावे यासाठी शिवसेवक प्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवकन्या मयुरी मल्लनाथ जायप्पा यांनी या रक्तदान शिबिरातून कुह्यगिरीतील वनराजांनो या कुहरातून आज पुढे रक्त हवे, जर स्वतंत्रतेला रक्ताचे पडतील सडे, असा जणू संदेश दिला. पार पडलेल्या शिबिरात शिराढोण देवी हल्लाळी येथील रक्तदात्यांनी रक्तदान केले. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष मिलिंद लातुरे, माजी कृषी सभापती हल्लप्पा कोकणे, सरपंच Sunita Suryavanshi, P S I Pravin Rathod, उपसरपंच श्रीमंत मोरे यांच्यासह संदीप पाटील, रंजनाताई पाटील, राम मंठाळे, राम कावाले, सुनील लातुरे, अमोल सारगे, सुनील बिराजदार व आशा सेविका मोठ्या संख्येने हजर होत्या. तर ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर अनिगुंटे यांचीही उपस्थिती होती. त्याचबरोबर गावातील शिवराय प्रतिष्ठानचेही सहकार्य लाभले. कार्यक्रमात स्वतः प्रवीण राठोड यांनी भेट देऊन पाहणी केली. सर्वांच्या सहकार्याने व परिश्रमाने उत्तमरित्या कार्यक्रम पार पडला.
आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी असं म्हणणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्यामुळे आज आपण स्वराज्य, ज्या स्वराज्यामध्ये वावरत आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराज असू दे, छत्रपती संभाजी महाराज असू दे किंवा राजमाता माँ जिजाऊ असू दे, या यांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आज आपण वावरत आहोत. आता आपल्याला प्रत्येकाला जर म्हणायचं झालं तर छत्रपती शिवा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं काहीच माहिती नाही. अक्षरशः मी फक्त मांडावा विषय मांडते बरं का, मला काहीच म्हणायचं नाही. मी ग्रामपंचायतमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची फोटो विचारली, परंतु त्यांनी म्हणले की आपण त्यांच्या ह्याच्यावर काही साजरा करत नाही, त्याच्यामुळं ग्रामपंचायतमध्ये ते फोटो नाही. किंवा शाळेत पण विचारले, शाळेत बरं का, शाळेत विचारले तर तिथं पण म्हणले आपण त्यांचं काही साजरा करत नाही त्याच्यामुळं ते नाही. पण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे कोण आहेत आपल्याला कळलं पाहिजे. कालच्या अठ्ठावीस तारखेपासून येणाऱ्या एकोणतीस तारखेपर्यंत महाराजांचा बलिदान मास चालू झालाय. आता.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.